Morning all of you. माझे नाव सावी निलेश ठाकरे आहे. मी सात ची विद्यार्थिनी आहे. मी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रभावाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. मानवी हक्कावर थॉमस पेन यांनी लिहिलेले पुस्तक ज्यांच्या वाचनात आले, त्यांचा प्रभाव त्यांच्या मनावर झाला. सामाजिक न्यायाबाबत त्यांच्या मनात विचार येऊ लागले. त्यामुळेच विषमता दूर करण्यासाठी स्त्री शिक्षण आणि मागासलेल्या जातीतील मुलामुलींचे शिक्षण यावर त्यांनी भर देण्याचे ठरवले. कोणताही धर्म ईश्वराने निर्माण केला नाही आणि चातुर्वर्ण्य व जातीभेद ही निर्मिती मानवाचीच आहे, असे रोखठोकपणे बोलताना मात्र या विश्वासाची निर्मिती करणारी कोणती तरी शक्ती आहे, अशी त्यांची विचारसरणी होती. त्यांनी शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची विनाशक दुर्दशा आणि दारिद्र्याची वास्तवना विशद केली आहे. संसाराविषयी फुलेंचा दृष्टिकोन अर्थातच आशावादी होता. कष्टपूर्ण चालणाऱ्या गृहश्रमाला ते फार मान देत. कष्टपूर्ण चालणाऱ्या गृहश्रमाला ते फार मान देत. कौटुंबिक जीवनाची व समाजाची खरी परिश्रमाची प्रगती परि प्रगती परिश्रमाची वाढ होऊनच होणार आहे. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मित्राच्या विवाहप्रसंगी निघालेल्या मिरवणुकीत उच्चवर्णीयांकडून त्यांचा अपमान झाला. शेवटी जाता जाता मी हेच सांगेल की ज्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ज्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ते ज्ञानदाते भाग्यविधाते महात्मा फुले, महात्मा फुले, महात्मा फुले. धन्यवाद.